कसं वाटतंय आज तुम्ही या कॉम्पिटिशन मध्ये पार्ट घेतलेला आहे, तुमची कुकिंग झालेली आहे, कसं वाटतंय?
छान वाटतंय, म्हणजे पहिल्यांदाच घेतलाय भाग, त्याच्यामुळे छान वाटतंय असं.
काय बनवलंय तुम्ही, कोणती डिश आहे नेमकं?
मी ही आपलं काश्मीरी आलू.
या ठिकाणी या ताई कुक करतायत. कसं वाटतंय, तुम्ही आज या ठिकाणी कुकिंग साठी आलात, कुकिंग
हो.
काय बनवताय?
मी पनीर भुर्जी टोस्ट आणि वॉल्डॉर्फ सॅलड बनवते.
निश्चितच आपण ताई, काय बनवलंय तुम्ही?
मोदक आमटी.
मोदक आमटी तुम्ही बनवलेली आहे. कसा उत्साह आहे, तुम्हाला वाटतंय का जिंकणार आज?
हा, एवढा जिंकलं तर चांगलंच आहे, ठीक आहे नाही.
वेगळं म्हणजे घरगुती पद्धतीने जसं बाहेर बनवतात नाही का, व्हिनेगर वगैरे टाकतात, तसं नाही का मुलांना खाण्याजोगतं सिंपल साधं पद्धतीने.
म्हणजे निश्चितच तुम्ही या ठिकाणी हेल्दी चायनीज बनवलंय असं तुम्ही सांगताय. नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की Ahmednagar शहरात आज एक आगळा वेगळा कार्यक्रम हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत गॅस आणि इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलाय, ज्याच्यामध्ये महासुरक्षा अभियान माझं किचन माझी जबाबदारी हा जनजागृती स्पर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठी गर्दी आहे, या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला उपस्थित झाल्यात आणि कुकिंग कॉम्पिटिशनचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. तर काही महिला आपल्या सोबत आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं त्यांनी काय कुक केलंय आणि कशा पद्धतीने. कसं वाटतंय आज तुम्ही या कॉम्पिटिशन मध्ये पार्ट घेतलेला आहे, तुमची कुकिंग झालेली आहे, कसं वाटतंय?
छान वाटतंय, म्हणजे पहिल्यांदाच घेतलाय भाग, त्याच्यामुळे छान वाटतंय असं.
काय बनवलंय तुम्ही, कोणती डिश आहे नेमकं?
मी ही आपलं काश्मीरी आलू.
काश्मीरी आलू तुम्ही बनवलंय आणि कसा उत्साह आहे, म्हणजे कसं वाटतं, जिंकणार का तुम्ही प्राइस?
हो, म्हणजे वाटतंय जिंकणार, मग आता पाहू काय होईल ते.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की महिलांमध्ये मोठा उत्साह आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला सहभागी झालेल्या आहेत. काहींची कुकिंग सुरू आहे, काहींची झालेली आहे. तर आपण आणखी काही महिलांसोबत बोलूयात. या ठिकाणी या ताई कुक करतायत. कसं वाटतंय, तुम्ही आज या ठिकाणी कुकिंग साठी आलात, कुकिंग
हो.
काय बनवताय?
मी पनीर भुर्जी टोस्ट आणि वॉल्डॉर्फ सॅलड बनवते.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की महिलांमध्ये मोठा उत्साह आहे. याचबरोबर जनजागृती स्पर कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलाय. ताई, काय बनवलंय तुम्ही?
मोदक आमटी.
मोदक आमटी तुम्ही बनवलेली आहे. कसा उत्साह आहे, तुम्हाला वाटतंय का जिंकणार आज?
हा, एवढा जिंकलं तर चांगलंच आहे, ठीक आहे नाही.
म्हणजे या ठिकाणी यांनी मोदक आमटी बनवलेली आहे आणि मोठा उत्साह महिलांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आज जो जनजागृती स्पर कार्यक्रम या ठिकाणी भारत गॅस आणि मिनिस्ट्री ऑफ पेट्रोलियम, त्याचबरोबर इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलाय, त्याचा आपण कव्हरेज करतोय. काही महिला आहेत आपल्यासोबत. ताई, तुम्ही काय बनवलंय?
डोसा बनवलाय, चटणी आणि हे काय म्हणतात त्याला?
सॉस आहे.
सॉस, हा सॉस आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की प्रत्येकाने वेगवेगळ्या डिश बनवल्या. काही चायनीज डिश आहेत या ठिकाणी. तुम्ही काय बनवलं ताई?
चायनीज.
चायनीज बनवलंय. म्हणजे हा इंडियन फ्लेवर्ड चायनीज वाटतोय. काय म्हणजे ह्याच्यामध्ये वेगळं केलं तुम्ही?
वेगळं म्हणजे घरगुती पद्धतीने जसं बाहेर बनवतात नाही का, व्हिनेगर वगैरे टाकतात, तसं नाही का मुलांना खाण्याजोगतं सिम्पल साधं पद्धतीने.
म्हणजे निश्चितच तुम्ही या ठिकाणी हेल्दी चायनीज बनवलंय असं तुम्ही सांगताय. आणखी काही महिला आहेत आपल्यासोबत. ताई, तुम्ही काय बनवलंय? हे काहीतरी बेकरी प्रोडक्ट सारखं वाटतंय, काय आहे नेमकं हे?
हे आपले ह्याचे अंगणवाडीचे सुकडी जी असते ना, त्याच्यापासून बिस्किट तयार केले.
हो. म्हणजे जी अंगणवाडीची जी सुकडी असते, मुलांना खाण्याचा त्यांचा म्हणजे कंटाळा येतो, तर त्याला कुठेतरी तुम्ही टेस्टी बनवून प्रेझेंट करणार आहात. निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो महिलांमध्ये मोठा उत्साह आहे. ताई, तुम्ही काय बनवलंय?
दिरडे.
रव्याचे रव्याचे देरडे त्यांनी बनवलेत आणि काही महाराष्ट्रीयन डिश आहेत आणि काही चायनीजच्या डिश आहेत.
दिरडे.
त्यांना त्यांच्यासोबत इंडियन फ्लेवर मिक्स करून किंवा त्यांना हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जज आहेत आपल्यासोबत. मॅडम, तुम्ही या ठिकाणी सर्व डिशेस चेक करतायत किंवा एक जज म्हणून तुम्ही या ठिकाणी काम पाहता. काय नाव आहे आपलं आणि कशा पद्धतीने हा कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करण्यात आलाय?
हे माझं नाव सुरेखा मणियारा आहे आणि हे कॉम्पिटिशन घेताना यांना सांगितलं होतं की न्यूट्रिशन व्हॅल्यू किती आहे तुमच्या पदार्थात, व्हेजिटेबल वापरून आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू किती आहे हे धरून तुम्ही डिश करायची आहे. आणि अर्धा तास त्यांना टाइम दिलेला आहे. खूप जणींचा अर्धा तास आधीच कंप्लीट झालेली आहे डिश, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे.
आणि आज जो कार्यक्रम आहे आमचा स्वयंपाकघर आमची जबाबदारी, याच्या माध्यमातून जनजागृती केली जाते गॅस सिलेंडर संदर्भात, त्याच्या सुरक्षा संदर्भात काय माहिती द्याल?
त्यांना तर सगळी माहिती ऑर्गनायझरने दिलेलीच आहे. फक्त मी आता हे पाहणार आहे, ऑर्गनायझरनी एवढं सांगितल्यानंतर त्यांनी किती प्रिकॉशन घेतलाय करताना, त्यांनी बरं सगळ्यांनी सिलेंडर ऑफ केलेलं आहे का हे आधी मी पाहणार आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की माझं स्वयंपाकघर माझी जबाबदारी अशा पद्धतीचा हा कॉम्पिटिशन या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलाय. आणि त्याचबरोबर म्हणजे की प्रत्येक डिशमध्ये किती न्यूट्रिशन्स आहेत आणि किती हेल्दी ते फूड आहे हे या ठिकाणी चेक केलं जाणार आहे आणि त्यानंतर बक्षीस वितरण देखील करण्यात येणार आहे. म्हणजे एक जनजागृतीसोबत महिलांनी जास्तीत जास्त यामध्ये सहभागी व्हावं यासाठी या ठिकाणी कुकिंग कॉम्पिटिशनचं आयोजन केलं. आपण या ठिकाणी पाहतोय की महिला मोठ्या उत्साहाने त्यांच्या डिशेस सजवताना आपल्याला दिसतंय. यानंतर आपण ऑर्गनायझर्सशी सुद्धा बोलणार आहोत. भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या तिन्ही ऑइल कंपनीचे डिस्ट्रिक्ट सेल्स ऑफिसर आपल्यासोबत आहेत. मिश्राजी, कसं पाहताय याच्याकडे आणि आज जो ऑर्गनायझेशन या ठिकाणी करण्यात आलाय महासुरक्षा अभियान, माझं स्वयंपाकघर माझी जबाबदारी, आणि त्याचबरोबर महिलांना एंगेजमेंट वाढवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कुकिंग कॉम्पिटिशन देखील आयोजित केलं, कसं पाहता याच्याकडे?
ॲक्च्युली बऱ्याचशा काही वर्षामध्ये, काळामध्ये आम्ही बरेचसे उज्ज्वलाचे कनेक्शन रिलीज केले आणि त्यामध्ये आम्हाला आढळले की एज्युकेशन जे कस्टमरचं व्हायला पाहिजे होतं ते मोठ्या प्रमाणात झालेलं नव्हतं आणि ते त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी कस्टमर ऍक्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये रिझन असं होतं की त्यांना माहीत नव्हतं. तर या मोहीममुळे भारत सरकारचं Ministry of Petroleum Natural Gas MoPNG कडनं ही स्कीम वर्षभरात आम्ही गेल्या एक वर्ष एक महिन्यापासून राबवतोय. त्याच्यामध्ये आमचे जे डिस्ट्रीब्युटर नेटवर्क आहे ते त्या प्रत्येक एरियामध्ये ते सेफ्टी क्लिनिक करताय, शाळेमध्ये, लोकल कम्युनिटी सेंटरमध्ये. आणि त्या मोहीममध्ये आज आम्ही एक मेगा सेफ्टी क्लिनिक ऑर्गनाईज केली आहे. त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याचशा ठिकाणापासून कस्टमर बोलवले होते, म्हणजे इन्व्हाइट केलेले होते. आणि त्यांना इन्व्हाइट करण्याचा उद्देश असा होता की पहिले आम्ही त्यांना शिक्षण म्हणजे सेफ्टी बद्दल शिक्षण देऊ, जेणेकरून ते त्यांच्या लोकांना सांगतील, त्यांच्या जवळपासच्या लोकांना, की जर काही असुरक्षित असेल, म्हणजे जर हॉट प्लेट जमिनीवर असेल किंवा घरातून बाहेर पडताना जर रेग्युलेटर बंद केलं नसेल, दर 5 वर्षांनी सुरक्षा होस आणि जे आपलं इन्स्टॉलेशन असतो त्याचा सेफ्टी चेक करून घेणं महत्वाचं आहे. बऱ्याचशा वेळेस कस्टमरला अवेअरनेस नसल्यामुळे तो चेक करून घेत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी एक्सपायर सुरक्षा होसमध्ये पण ऍक्सिडेंट होतात. तर हे सर्व आम्ही त्यांना सांगितले आणि त्याच्यामध्येच आम्ही एक कॉम्पिटिशन ठेवली होती महिलांसाठी, म्हणजे ते एंगेज पण होतील आणि एक आमचं जे अवेअरनेसचं कॅम्पेन असेल ते पण आम्ही त्यांना सांगू शकू.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की इंडियन ऑइलचे देखील आपल्यासोबत आहेत डिस्ट्रिक्ट सेल्स ऑफिसर. तुम्ही कसं पाहता आज जो ऑर्गनायझेशन तुम्ही केलंय तिन्ही कंपनीजनी मिळून, भारत पेट्रोलियम जे आहे किंवा इंडियन ऑइल असेल, HP असेल आणि याचबरोबर तुम्ही मिनिस्ट्री सोबत काम करताय, कसं वाटतं हे जे ऑर्गनायझेशन तुम्ही केलंय त्याबद्दल?
आमचा सगळ्यात पहिले तर हे जे ऑर्गनाईज आम्ही केलाय प्रोग्राम, याचा मुख्य उद्देश हा आहे की ग्राहकांमध्ये एलपीजीच्या वापरासंदर्भात जागरूकता निर्माण करणे, जेणेकरून एलपीजीचा जो उपयोग ते करतायत तो सुरक्षितपणे करतील, त्यातनं ऍक्सिडेंट होणार नाहीत आणि त्याच्यातनं आपण म्हणजे जे काही एलपीजी वापरताना काही गोष्टी ज्या त्यांना फॉलो करायच्या आहेत त्याच्यातनं ते एलपीजीची बचतही करू शकतील, जेणेकरून ते पुढे भविष्यात आपल्याला वापरता पण येईल. तर हे कुकिंग कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आम्ही हा म्हणजे ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि माझी सर्व ग्राहकांना पण ही विनंती राहील की त्यांनी आपल्या घरी एलपीजीचा सुरक्षितपणे वापर करावा.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की एलपीजीचा महिलांनी सुरक्षितपणे वापर करावा यासाठी जनजागृती मोहीम तिन्ही कंपनीज कडून आज आयोजित करण्यात आली होती आणि त्याचबरोबर कुकिंग कॉम्पिटिशन या ठिकाणी घेण्यात आलं, ज्याच्यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला.